तुला कसा मुलगा पाहिजे आयुष्यात? मुलगा तर गुड लुकिंग पाहिजे. नको नको, अशी पोरं खूपच घमंडी असतात एकतर, आणि प्लस बाकीच्या मुली पण अट्रॅक्ट होतील. त्याच्यापेक्षा ऍव्हरेज लुकिंगच बरा. गव्हर्नमेंट जॉबवाला? वेड लागले काय? स्वतःला थ्रोनवरती बसून तुझ्या करिअर चॉईसेसना कोसत बसेल, म्हणेल हा काय साधा जॉब करतेस, गप घरात बस. मग प्रायव्हेट जॉब? प्रायव्हेट जॉबची काय गॅरंटी? इथे उद्या जगू की मरू ह्याची शाश्वती नाहीये. तू जॉबचा काय घेऊन बसलीयस? मुलगा तर मोठ्या शहरातलाच पाहिजे. ओ गॉड, जर खूपच फॉरवर्ड निघाला तर ओपन मॅरेजचे कन्सेप्ट भरले असतील डोक्यात. त्यापेक्षा गावाकडचाच बरा. नाही नाही, ते खूपच ऑर्थोडॉक्स असतात. रोज साडी नेसून तुळशीला फेऱ्या मारायला लावतील. तुझ्या करिअर आणि डिग्रीला हळद कुंकू लावून नदीत सोडून देतील. शिट. हो यार, एक काम करूया, असा मुलगा बघूयात जो घरच्यांचं फार ऐकणाऱ्यातला नाहीये, म्हणजे माझ्या करिअरमध्ये फार रोकटोक होणार नाही. हा, म्हणजे रोज दारू पिऊन घरी येऊ दे आणि घरचे तमाशा बघत बसतील, चकार शब्द काढणार नाही तोंडातून. गप्प घरच्यांचं मान खाली घालून ऐकणारा कर. म्हणजे कुणीतरी मामाच बॉय करून घे म्हणतीयस काय? मला काय वेड लागलाय? तशी आपली सिंगल लाईफ पण काय वाईट सुरू नाहीये, मस्त मजेत सुरू आहे. स्वतःला बरं वाटावं म्हणून आता हेच म्हणायचं.